नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं फॅशन अँड स्टाईल चॅनलवर. आज आपण बघणार आहोत सध्या जबरदस्त ट्रेंडमध्ये असलेल्या फ्रंट डोरी ब्लाऊज डिझाईनबद्दल. या ब्लाऊज डिझाईन्सना सध्या प्रत्येक महिलेकडून अफाट प्रतिसाद मिळतोय, कारण या ब्लाऊजचा लुक आहे अगदी स्टायलिश, ट्रेंडी आणि तरीही पारंपरिक. फॅशनमध्ये काही डिझाईन्स अशा असतात ज्या एकदा ट्रेंडमध्ये आल्या की सगळीकडे फक्त त्यांचाच बोलबाला असतो आणि त्यापैकी एक म्हणजे हा फ्रंट डोरी ब्लाऊज. या ब्लाऊजचं खास वैशिष्ट्य म्हणजे समोर असलेली दोरी, जी आपण मागे नेऊन बांधू शकतो. ही दोरी ब्लाऊजला एक वेगळाच आकर्षक आणि नाजूक लुक देते. या ब्लाऊज डिझाईन्समध्ये तुम्ही पाहू शकता सुंदर embroidery pattern, printed fabric, mirror work आणि थ्रेड एम्ब्रॉयडरी डिझाईन्स. काही ब्लाऊजमध्ये गोल गला आहे, काही मध्ये स्क्वेअर नेक आहे, तर काहींमध्ये स्टायलिश बोट नेक दिसतो. प्रत्येक डिझाईन्सचं आपलं वेगळं सौंदर्य आहे आणि ते कोणत्याही साडीला किंवा लेहंग्याला अगदी परफेक्ट सूट होतं. फोटोमध्ये दिसणाऱ्या या ब्लाऊज डिझाईन्समध्ये रंगांचाही अप्रतिम वापर केलेला आहे. काहीत लाल आणि मरूनसारखे पारंपरिक शेड्स आहेत, तर काहीत निळा, हिरवा, पिवळा असे ब्राईट आणि फेस्टिव्ह कलर्स आहेत. हे ब्लाऊज तुम्ही लग्न समारंभ, सण, पार्टी किंवा अगदी खास प्रसंगासाठी सहज वापरू शकता. आणखी एक खास गोष्ट म्हणजे या फ्रंट डोरी ब्लाऊजचा फिटिंग. समोरची दोरी मागे बांधल्याने ब्लाऊज शरीराला अगदी परफेक्ट फिट बसतो आणि त्याचवेळी सोयीस्कर वाटतो. त्यामुळे दिसायलाही सुंदर आणि घालायलाही आरामदायक असं हे डिझाईन सध्या प्रत्येक महिलेला भावतंय. आजकाल अनेक डिझायनर साड्यांसोबत हे ब्लाऊज कॉम्बिनेशनमध्ये घेतले जातात. सध्या साडीलाही या डोरी ब्लाऊजमुळे एक रॉयल आणि ट्रेंडी टच मिळतो. म्हणूनच सध्या हा डिझाईन प्रत्येक बुटीक आणि ऑनलाईन स्टोअर्समध्ये जबरदस्त डिमांडमध्ये आहे. हा ब्लाऊज मिशोवर देखील अवेलेबल आहे. तुम्हाला जर लिंक हवी असेल तर कमेंट करा, तुम्हाला लिंक मिळून जाईल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हे फ्रंट डोरी ब्लाऊज डिझाईन्स कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर फॅशन अँड स्टाईल चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच अशाच आणखी सुंदर आणि नवीन ब्लाऊज डिझाईन्स घेऊन मी परत येणार आहे. तोपर्यंत स्टायलिश राहा आणि फॅशनेबल राहा.